नमस्ते, आपण पाहत आहात ग्रामविकास ई सेवा channel. आजचा विषय आहे सेवा पुस्तक व त्या संदर्भाच्या नोंदी. या विषयाला सुरुवात करण्यापूर्वी विनंती आहे की आपण ग्रामविकास ई सेवा channel अद्यापही सबस्क्राईब केले नसल्यास सबस्क्राईब करा. ग्रामविकास ई सेवा channel मार्फत दररोज किमान 2 ते 3 व्हिडिओ आपल्या सर्वांसाठी तयार केले जातात. या अद्ययावत माहितीसाठी चॅनलला सबस्क्राईब करा. सेवा पुस्तक. सेवा पुस्तक हा जतनीय दस्तऐवज असून मुंबई वित्तीय नियम 1959 मधील नियम 52 खालील परिशिष्ट 17 नुसार सेवा पुस्तक हे प्रदीर्घ कालावधीपर्यंत जतन करून ठेवणे आवश्यक आहे. अधीनस्थ अधिकारी कर्मचारी यांचे सेवा पुस्तक सुस्थितीत ठेवण्यासाठी महाराष्ट्र नागरी सेवा नियम 1981 मधील नियम 35 ते नियम 49 मधील तरतूद. महाराष्ट्र नागरी सेवा नियम 1981 मधील नियम 36 परिशिष्ट 4 नुसार सर्व्हिस बुक नमुना विहित करण्यात आला आहे. महाराष्ट्र नागरी सेवा नियम 1981 मधील नियम 35 ते नियम 49 मधील तरतूद पाहूयात. नियम 35 सेवा अभिलेख. नियम 36 सेवा अभिलेख सुस्थितीत ठेवणे. नियम 37 सेवा पट सुस्थितीत ठेवणे. नियम 38 सेवा पुस्तकामध्ये सर्व घटनांची व जन्मतारखेची नोंद करण्याची कार्यपद्धती. नियम 39 पदोन्नती, सेवेतून काढून टाकणे इत्यादीची करणे सेवा पुस्तकामध्ये नमूद करणे. नियम 40 वैयक्तिक चारित्र्य प्रमाणपत्राची नोंद सेवा पुस्तकात न घेणे. नियम 41 कार्यालय प्रमुखाने शासकीय कर्मचाऱ्यांना सेवा पुस्तक दाखविणे. नियम 42 बदलीनंतर सेवा पुस्तक पूर्ण करून ते नवीन कार्यालयात पाठविणे. नियम 43 अराजपत्रित शासकीय कर्मचाऱ्याच्या सेवा पुस्तकात लेखा परीक्षा अधिकाऱ्याने स्वीयेतर सेवेतील घटना नमूद करणे. नियम 44 राजपत्रित पदावर स्थानापन्न असणाऱ्या अराजपत्रित शासकीय कर्मचाऱ्यांचे सेवा पुस्तक तो राजपत्रित अधिकारी म्हणून जेथे काम करीत असेल त्या कार्यालयाच्या प्रमुखाने सुस्थितीत ठेवणे. नियम 45. सेवा पुस्तकाची व सेवापटाची वार्षिक पडताळणी. नियम 46. पोलीस शिपायाचे सेवापट सुस्थितीत ठेवणे. नियम 47. सेवा पुस्तक व सेवापट याची तपासणी. नियम 48. सेवा समाप्त झाल्यानंतर शासकीय कर्मचाऱ्याला सेवा पुस्तक परत न करणे. नियम 49. विमा कंपन्या सेवाविषयक अभिलेखातून उतारा देणे. आता सेवा पुस्तकाचे भाग. सेवा पुस्तकात पहिले पान, नियुक्ती तपशील तसेच रजेचा हिशोब, अर्हताकारी सेवेची प्रत्यक्षपणे संबंधित असलेल्या घटनांचा तपशील, सेवा पडताळणी. आता आपण बघणार आहोत सेवा पुस्तकाचे पहिले पान. जन्मतारखेची नोंद. महाराष्ट्र नागरी सेवा नियम 1981 मधील नियम 38(2)(a). जन्मतारीख अंकी व अक्षरी लिहून कार्यालय प्रामुख्याने स्वाक्षरी असावी. धर्म व जात लिहिताना मूळ जात बाबतची नोंद करावी. सेवेत प्रवेश करताना असलेल्या शैक्षणिक अर्हतेची नोंद सेवा पुस्तकात घेणे आवश्यक. शैक्षणिक अर्हतामध्ये वाढ झाल्यास त्या प्रमाणपत्राच्या उल्लेखासह ती नोंद साक्षांकित असावी. तसेच टीप बघूया. शासकीय कर्मचाऱ्याच्या सेवा पुस्तिकेत नोंदविलेल्या जन्मदिनांकामध्ये दुरुस्ती करावयाची असल्यास शासन सेवेत प्रवेश केल्यापासून 5 वर्षाच्या आत अर्ज केला असल्यास तपासणी सूचीतील पुरावे मागवून तपासून संबंधिताचे जन्मदिनांकात दुरुस्ती करता येईल. सेवा पुस्तकाचे प्रथम नियुक्तीच्या नोंदी. प्रथम नियुक्ती आदेशाची नोंद, प्रथम रुजू दिनांक नोंद, प्रथम नियुक्ती स्थायी अस्थायी बाबतची नोंद व नियुक्तीच्या प्रवर्ग नोंद, ज्या पदावर नियुक्ती ते पदनाम व वेतन श्रेणी नोंद. अपंगासाठी राखीव पदावर नियुक्ती झाल्यास अपंग बाबतची विहित वैधता प्रमाणपत्राची नोंद, स्वग्राम घोषणा पत्राची नोंद, निष्ठेने शपथपत्र कर्मचाऱ्याकडून घेऊन ते साक्षांकित करून सेवा पुस्तकात चिटकवावे. संगणक अर्हता, परीक्षा उत्तीर्ण झाल्याची किंवा सूट नोंद, चारित्र्य पडताळणी नोंद, जात पडताळणी नोंद.
आता बघूयात प्रथम नियुक्तीच्या नंतरच्या आवश्यक नोंदी. छोटे कुटुंब प्रमाणपत्र, अपघात विमा योजना, सदस्य व नोंद विमा कपात रक्कम नोंद, मराठी हिंदी भाषा परीक्षा उत्तीर्ण सूट नोंद, MSCIT तसेच टंकलेखन परीक्षा उत्तीर्ण झाल्याची नोंद, परिवीक्षा कालावधी समाप्त करून नियुक्ती नियमित केल्याची आदेशाची नोंद केल्याचा, भविष्य निर्वाह निधी खाते क्रमांक नोंद किंवा DCPS NPS खाते क्रमांक नोंद, गटविकास विमा सदस्य नोंद, स्थायित्व प्रमाणपत्राची नोंद, विभागीय परीक्षा उत्तीर्णबाबत नोंद अथवा सूटबाबतची नोंद. आता बघूया सेवेतील नियमित घटनाक्रम. वार्षिक वेतन वाढ नोंद व वार्षिक वेतन वाढ मंजुरीनंतर रकाना क्रमांक 8 मध्ये कर्मचाऱ्याची स्वाक्षरी आवश्यक. बदलीनंतर बदली आदेश, कार्यमुक्तीचा आदेश, नवीन पदावर रुजू झाल्याचा दिनांक इत्यादी तपशील नोंद. पदोन्नती पदावनतीची आदेशाची नोंद. पदोन्नती पदावनतीच्या पदावर रुजू दिनांकाची नोंद. पदोन्नती पदावनतीच्या पदाच्या वर्गाची वेतन श्रेणीची व वेतन श्रेणीच्या निश्चितीच्या आदेशाची नोंद. वेतन निश्चितीसाठी विकल्प दिला असल्यास त्याची नोंद. आता पाहणार आहोत सेवेतील नियमित घटनाक्रम. पदोन्नती वेतन आयोग कालबद्ध पदोन्नतीमुळे एक स्तर पदस्थापनेमुळे वेतन निश्चिती केल्याची नोंद. वेतन आयोगानुसार वेतन श्रेणीत बदल झाला असेल पडताळणी पथकाकडून करण्यात आलेल्या प्रमाणपत्राची नोंद. वेतन श्रेणी दक्षता रोध येत असेल तो दक्षता रोध पार करण्यास मंजुरी दिलेल्या आदेशाची नोंद. तदर्थ तात्पुरती पदावरील नियुक्ती स्वरूपाची असल्यास त्या आदेशाची नोंद व तो नियुक्त नियमित केली असल्यास त्याची नोंद. सेवा अंतर्गत प्रशिक्षणाची नोंद, पायाभूत प्रशिक्षण, अनिवार्य प्रशिक्षण, विदेश प्रशिक्षणासाठी नोंद. GPF खात्यामध्ये वेतन आयोगाच्या फरकाच्या रकमा रोखीने जमा तपशील प्रमाणात क्रमांक व दिनांक. वार्षिक सेवा पडताळणी नोंद. पहिल्या पानावरील नोंद दर 5 वर्षांनी नियमित करणे आवश्यक आहे. स्वग्राम, महाराष्ट्र दर्शन, रजा सवलत घेतल्याची नोंद. गट विमा योजना वर्गणीतील वर्गणीत बदल झाल्यास त्याची दिनांक, न्याय व थकीत रकमेसह वसुलीची नोंद. सेवेतून कमी केले असल्यास त्या आदेशाची नोंद. पुनर्नियुक्ती केलेली असल्यास त्याची नोंद. 2 नियुक्तीमध्ये खंड असल्यास खंडाची नोंद.
आता पाहूयात सेवेतील महत्त्वाचे घटनाक्रम. दोन नियुक्तींमध्ये मधील खंड क्षमापित केला असल्यास त्याची नोंद. सेवा कालावधीत निलंबन, निलंबन कालावधी नियमित केला असल्यास त्याची नोंद. सेवेतील झालेली शिक्षा, संपात सहभाग घेणे, राजीनामा देणे, परत घेणे, अनाधिकृत गैरहजेरी, गौरव पुरस्कार प्राप्त असल्यास अनुश्रेय लाभीच्या नोंदी, आगाऊ वेतन वाढी मंजूर केल्यास आदेशाची नोंद व वेतन निश्चिती किंवा ठोक रकमा मंजूर केल्याची नोंद. सक्तीचा प्रतीक्षाधीन कालावधी नियमित केला असल्यास त्याची नोंद. वेतन समानीकरणाची नोंद. मानीव दिनांक देण्यात आला असल्यास त्याची नोंद. नावात बदल झाला असल्यास समप्रमाण नोंद. आगाऊ जमा करावयाच्या रजा नोंदी कर्मचाऱ्याने वेळोवेळी उपभोगलेल्या व मंजूर केलेल्या रजा नोंदी, रजा मंजूर आदेश, रजा लेखा नोंदीसह. सुट्टीच्या कालावधीत प्रशिक्षण नोंद. नामनिर्देशन, गट विमा योजना नामनिर्देशन, भविष्य निर्वाह निधी नामनिर्देशन, निवृत्त वेतन नामनिर्देशनाची नोंद, मृत्यू आणि सेवा उपदानाची नामनिर्देशनाची नोंद, DCPS नामनिर्देशनाची नोंद, अपघात विमा योजना नामनिर्देशनाची नोंद, कुटुंब प्रमाणपत्र. ज्या ज्या वेळेस नामनिर्देशन अद्ययावत केली जातात तशी नोंद सेवा पुस्तकात घेणे आवश्यक आहे. आता बघूयात विविध अग्रिमे नोंद. गृहनिर्माणासाठी कर्ज मंजूर झालेल्या वितरित केलेल्या घरबांधणी कर्जाच्या प्रत्येक हप्त्याची नोंद किंवा पुस्तकात घेणे आवश्यक आहे. घरबांधणी अग्रिम व व्याज वसूल झाल्यानंतर प्राप्त नोटीस प्रमाणपत्राची नोंद. घर बांधणी अग्रिमवरील ॲक्युड इंटरेस्टचा फायदा घेतला असल्यास त्याची नोंद. आता पाहणार आहोत सेवा पुस्तकाबाबत आवश्यक महत्त्वाचे दस्तऐवज.
शैक्षणिक दस्तऐवज, वैद्यकीय प्रमाणपत्र, जात प्रमाणपत्र, जात वैधता प्रमाणपत्र, चारित्र्य प्रमाणपत्र, MSCIT तसेच टंकलेखन परीक्षा प्रमाणपत्र, नामनिर्देशन, परीक्षा परिवीक्षाधीन कालावधी पूर्ण केल्याचा आदेश, मराठी हिंदी परीक्षा पास अथवा सूट आदेश, स्वग्राम घोषित आदेश, स्थायित्व प्रमाणपत्र आदेश, विभागीय परीक्षा उत्तीर्ण अथवा सूट आदेश, जादा रक्कम अदायगी वसुलीचे हमीपत्र, वेतन निश्चिती विवरणपत्र, विकल्प, वेतन आयोग फरकाच्या हप्ता विवरणपत्र तसेच प्रदान रकमेच्या प्रमाणक क्रमांक व दिनांक, नाव बदललेले असल्यास त्याबाबतचे राजपत्र, वयाच्या 50 ते 55 वर्षापलीकडे अर्हताकारिक सेवा आदेश, GIS बद्दल आदेश, सेवार्थ ID, Aadhaar number, DDO code, PAN number, GIS number, GSLI number, GPF number, DCPS number, NPS number इत्यादी. शक्यतो सर्व महत्त्वाचे आदेश प्रमाणपत्र सेवा पुस्तकात लावावे, म्हणजे ते तत्काळ उपलब्ध होतात. सूचना: सदर channel हे कर्मचारी अधिकारी यांना दैनंदिन कामकाजात आस्थापना विषयक, लेखाविषयक योजनांची माहिती प्राप्त व्हावे व दैनंदिन कामात अचूक वापर करून शासन निर्देशनानुसार अचूक अंमलबजावणी करता यावी या उद्देशाने निर्मित केले आहे. सदर channel निर्मितीचा कोणताही व्यावसायिक हेतू नाही. तथापि, अनावधानाने राहिलेल्या त्रुटी वा चुकींसाठी जबाबदार राहणार नाही. अधिक अभ्यासासाठी मूळ नियम व शासन निर्णयाचे वाचन करावे. सदर त्रुटी व चुकी निदर्शनास आणून दिल्यास सुधारणा करता येईल. धन्यवाद.